नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आपण करणार आहोत चीज ऑमलेट, म्हणजे चीज बीटरूट ऑमलेट. हे बघा, इथे चीज घेतलेलं आहे अमूलचं. सर्वात पहिले आपण इथे अंडी फोडून घेऊयात. इथे मी 3 अंडी घेतलेली आहेत. मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालते, अर्धाच कांदा घालते. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो तो पण इथे अर्धा घेते. इथे बारीक चिरून घेतलेली कोबी. आता तुम्हाला जर कोबी गाजर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे अर्धा गाजर, गाजर आणि कोबी असं किसून घेतलेलं आहे बारीक बारीक अशी कट केलेली हिरवी मिरची. आता तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर ते स्किप करा, त्याऐवजी तुम्ही काळी मिरी पावडर वापरू शकता. त्याचा वापर करणार आहे. लहान मुलं बीट खात नाही तर तुम्ही असं त्यांना करून खायला देऊ शकता. थोडासा असा कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला, चवीपुरतं मीठ, ही काळी मिरीची पूड. हे बघा, तुम्ही जर मिरची खात नसाल ना तर मग काळी मिरीची पूड टाका, नाहीतर मग लाल मसाला टाका. हे मी थोडं पनीर पण घेते. आता सर्व हे जिन्नस आपण एकजीव करून घेऊया, चांगलं असं फेटून घेऊया. पॅन घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण इथे 2-3 चमचे असं तेल सोडूया. हे बघा, इथे असं ब्रशने चांगलं तेल लावून घेते मी. हे बघा, खूप छान हेल्दी नाश्ता आहे. मुलांना डब्याला पण तुम्ही देऊ शकता, लहानापासून मोठ्यांना आवडणारा आहे. पण इथे सर्व मिश्रण हे टाकून घेऊया. हे बघा, असं पसरवून घ्यायचं सगळीकडे. आता चीज कसं सर्वांना आवडतं नाही का, लहानापासून मोठ्यांना पण आवडतं चीज. आणि तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये चीज घाला. लहान मुलांना तर चीज आवडतंच नाही का. ते मी बारीक खिसून घालते. हे सगळं असं किनारीने आपण सोडून घेऊया. अशी चारी बाजू मोकळ्या करून घ्यायच्या. ही एक बाजू आहे ना अशी करायची. पलटताना आहे ना थोडं नाजूक हातानेच पलटी करा. हे बघा, पलटताना थोडं असं नाजूक हाताने हे आहे ना असं पलटी करायचं. हे बघा, बाजू त्याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवायचं. इथे 2 मिनिट झालेले आहेत. हे बघा, कशी वाटली चीज ऑमलेट बनवण्याची पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. 2 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवूया. चीज ऑमलेट तयार झालेलं आहे. लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपलं चीज ऑमलेट तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय बघा. रेसिपीला एक लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.